मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये आदिवासी कोळी, महादेव, मल्हार, डोगरे, टोकरे या तत्सम जमातीची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. मात्र या जमातीतील सुलभतेने जातीचे प्रमाणपत्र आणि जात पडताळणी समितीकडून वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी अडचणी आणल्या जात आहे. याबाबतचं मुख्य कारण आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्थेतील अधिकारी आहे. त्यांच्या आदेशाप्रमाणे जात पडताळणी समितीचा कारभार चालत असतो. या संशोधन समितीवर त्याचा प्रवर्गातील अधिकाऱ्यांची नेमणूक टेक या संशोधन समितीवर त्याच प्रवर्गातील अधिकाऱ्यांची नेमणूक काही वर्षांपासून असल्यानं महाराष्ट्रातील ठराविक जमातीला सवलतीचा लाभ हा मिळतोय, तर या प्रवर्गातील अन्य जमातींवर अन्याय होत असल्यानं भेदभावाची भावना आता निर्माण झाली आहे.
या ठिकाणी 1/8/2024 रोजी वार गुरुवार या दिवशी निलंगा तालुक्यातील दादगी या गावामध्ये नदीपात्रामध्ये आंदोलन, जल समाधी आंदोलन करण्यात आलं होतं. त्या जल आंदोलन समाधीमध्ये आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून 4 ते 5 वाजेपर्यंत थांबल्याच्या नंतर या असणाऱ्या महाराष्ट्र शासनाचे डेप्युटी कलेक्टर साहेब यांनी आमचं असणारं एक लेखी निवेदन त्या ठिकाणी दिलं होतं आणि त्या लेखी निवेदनामध्ये त्यांनी असं आम्हाला सांगितलं होतं आणि आम्हीसुद्धा देखील त्यांना सांगितलं होतं की महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी हे जे समाज बांधव आहेत त्यांच्या टीसीला जर नोंद असेल तर त्यांना तुम्ही सर्टिफिकेट इश्यू करावं असं आम्ही त्यांना मागणी केलं होतं. ही मागणी करत असताना त्यांनी आम्हाला तो शब्द दिला होता, पर शब्दछल म्हणून त्यांनी त्या ठिकाणी एक प्रयोग केला की पडताळणी करून देऊ अशा प्रकारचं बोललं गेलं आणि ज्या लोकांच्या टीसीला महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरी कोळी आहे ही नोंद असतानासुद्धा देखील त्यांच्याकडून आज बऱ्याचशा तक्रारी येऊ लागल्यात की त्यांनी त्यांना प्रमाणपत्र द्यायला राजी नाही आहेत. त्यांचं कारण काय ही त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. दुसरा विषय असा आहे की आणि त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला खुलं सांगावं की आम्हाला सर्टिफिकेट देण्यामागची अडचण काय. मधुकर पिचड ह्या व्यक्तीला कोळी नावावरून जात वैधता महादेव कोळी नावाची भेटली जाते, तर मग आमच्या समाज बांधवाला निलंगा तालुक्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कोळी नावावरून महादेव कोळी तर नाहीच नाही, परंतु किमान महादेव कोळी नोंद तीशीवर असताना त्यांनी सर्टिफिकेट दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आमच्या भावाकडं जर एखाद्या जातीचं प्रमाणपत्र असेल थोरल्या भावाकडं किंवा वडिलाकडं, त्याचा पुरावा जोडल्याच्या नंतर त्यांनी असणारं आम्हाला सर्टिफिकेट दिलं पाहिजे. तिसरी गोष्ट अशी आहे की जर एखाद्या माणसाकडं कोणतं डॉक्युमेंट नाही आणि कोळी जर लिहिलेलं असलं, टीसीवर जर कोळी लिहिलं असलं तरीसुद्धा देखील महादेव कोळी प्रमाणपत्र
आपल्या मागण्या आतापर्यंत मान्य झाल्या नाहीत, पुढील ध्येय धोरण काय असणार आहे आपलं?
आम्ही जर अशा आमच्या जर मागण्या या ठिकाणी जर नाही मान्य होत असतील तर येणाऱ्या काळामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये इतका मोठा असणारा आंदोलनाचा असणारा आम्ही पवित्रा घेणार आहोत की सरकारच्या नाकी नऊ आणल्याशिवाय राहणार नाही. सरकारनं आमची जोपर्यंत दखल घेणार नाही तोपर्यंत आम्ही सरकारला ह्या विधानसभेपर्यंत नाकीनऊ आणणार. आणि आमचा एक सर्वाचा निर्णय आहे की येणाऱ्या काळामध्ये मतदानाच्या माध्यमातून आम्ही असणारं सत्ताधाऱ्यांना दाखवून देणार आहोत की आमची ताकद काय आहे, हे असणारं सरकारनं लक्षात घ्यावं आणि विधानसभेच्या अगोदर आमच्या प्रश्नाचा निर्णय लवकरात लवकर लावावा.
काय मागणी आहे, कशासाठी आपण इथं आलात?
आमच्या मराठवाड्यातल्या महादेव कोळी असेल, मल्हार कोळी असेल, यांच्या प्रमुख मागण्या आहेत की जातीचं प्रमाणपत्र मिळालं पाहिजे आणि जातीची वैधता मिळाली पाहिजे. विषय स्थानिक लेवलचे जे डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांच्याकडून जातीचं प्रमाणपत्र दिलं जात नाही, अनेक त्याच्यात किचकट अटी लावल्या जातात आणि काही शासन स्तरावरच्या मागण्या आहेत. जे मराठवाड्याच्या जात पडताळणी समिती असतील त्या जात पडताळणी समितीकडून सुलभ पद्धतीने व्हॅलिडिटी मिळत नाही, ब्लड रिलेशनमध्ये व्हॅलिडिटी मिळत नाही आणि त्यासाठी आम्ही आंदोलनं सुरू केलेले आहेत. मराठवाडाभर प्रत्येक जिल्हा जिल्हा निहाय आंदोलन आहे आणि त्या अनुषंगानं या राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी येत्या 30 तारखेला लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही मुंडन आंदोलन छेडणार आहोत. सकाळी 11 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत हे आंदोलन राहणार आहे आणि जिल्हाभरातील सर्व समाज बांधवांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं मी त्यांना आवाहन करीत आहे.